अजिंक्यतारा किल्ल्याच्या बाजूला सातारा शहरात चार भिंती हे ऐतिहासिक स्थळ आहे. सातारा शहरातील प्रमुख ठिकाणांचा विचार केला तर चार भिंती हे ऐतिहासिक वारसा लाभलेलं सुंदर असं ठिकाण आहे. छोट्या मोठ्या 7 टेकड्यांनी वेढलेला अजिंक्यतारा किल्ला आहे. त्यातील एक टेकडी म्हणजेच चार भिंती. पूर्वी या चार भिंतीला टेहळणीची टेकडी असं देखील म्हटलं जात होतं. चला तर मग या ऐतिहासिक चार भिंतीबद्दलची अधिकची माहिती घेऊया इतिहास अभ्यासक यांच्याकडून.
मी इतिहास अभ्यासक घनश्याम ढाणे. सातारा चार भिंतीच्या संदर्भात खरं तर सातारच्या किल्ला हा सात टेकड्यांनी बनलेला किल्ला किंवा सात टेकड्यांच्या परिसरातला किल्ला असा ओळखला जातो. त्यापैकीच चार भिंती ही टेकडी आणि चार भिंतीच्या टेकडीवर पूर्वी टेहळणीची टेकडी म्हणून अस्तित्वात होती. पुढे 1808 साली थोरले प्रतापसिंह महाराज गादीवर आले आणि राजवाड्याची निर्मिती झाली. प्रतापसिंह महाराजांचा जो राजवाडा आहे त्याची निर्मिती झाली आणि या राजवाड्यातील स्त्रियांना शाही दसऱ्याची मिरवणूक पाहता यावी यासाठी प्रतापसिंह महाराजांच्या कारकिर्दीत इथं एक नजर महल बांधला गेला आणि या नजर महालातून राजवाड्यातील स्त्रिया शाही दसऱ्याची मिरवणूक पाहत असत. पुढे 1857च्या उठावात शहीद झालेल्या क्रांतिकारकांच्या स्मृतिप्रित्यर्थ येथील शाहूवासियांनी या चार भिंतीला म्हणजे पुढे जो हा नजर महल आहे हा काळाच्या ओघात त्याचं छत पडून फक्त उरल्या त्या चार भिंती आणि मग या चार भिंतीमध्ये शाहूवासियांनी 1857मध्ये शहीद झालेल्या शहीदांच्या प्रित्यर्थ स्मृतिस्तंभ उभारण्याचं काम केलं आणि या स्मृतिस्तंभाचं काम साधारणतः 100 वर्षानंतर या चार भिंतीमध्ये चार भिंतीवर उभारण्यात आलं. दरम्यानच्या काळामध्ये साताऱ्याचे शिक्षण महर्षी किंवा शिक्षण ऋषी कर्मवीर अण्णा यांनी त्या काळात आपल्या रयत शिक्षण संस्थेतील जे रयत शिक्षण संस्थेचं जे बीजारोपण केलं त्यावेळेला कुठेही इमारत नव्हती मुलांना शिक्षण देण्यासाठी, तर काही मुलांना घेऊन अण्णा त्या चार भिंतीच्या सावलीमध्ये या गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना तिथं ते शिक्षण देत असत.
अशी ही चार भिंती आपल्या अंगाखांद्यावर इतिहासाचा वारसा, वीरांची स्मृती जपणारा हा चार भिंतीचा परिसर आहे. या ठिकाणाहून सातारा शहराच्या मनमोहक दृश्य पाहण्यासाठी सातारकर आणि पर्यटक संध्याकाळच्या वेळी मोठी गर्दी करताना आपल्याला पाहायला मिळतात. News18 लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.